सगळ्यांनी मिळून हा देश निर्माण केलेला आहे आणि हा जो सगळ्यांनी निर्माण केलेला देश आहे त्या देशाचे आपण वारसदार आहोत आणि त्याच भूमिकेमधनं भारतीय नागरिक म्हणून आजच्या सभेला आपण आलेलो आहोत. मला आणखी एक आठवण होते, ही मात्र माझ्या प्रत्यक्ष जीवनामधली आठवण आहे. मी जेव्हा जेव्हा नगर शहरात येते ना तेव्हा माझ्या कानामध्ये शब्द गुंजायला लागतात, सवालाचा जबाब दे रे देशाच्या सरकारा, आग चहू बाजूनी लागली संसारा. हा कोणाचं गाणं आहे? हा प्रश्न कुणी विचारलाय? भाजसत्तेला हा प्रश्न विचारण्याची ताकद ज्यांच्या गीताने आमच्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांना दिली ते कॉम्रेड भास्करराव जाधव या नगर शहरातले. आम्ही त्यांचा वारसा घेऊन पुढे निघालेलो आहोत. हा एका ही सगळी माणसं होती ना, ही फार निर्भय माणसं होती. आज क्रांतिकारक संत बसवेश्वरांची जयंती आहे.
चौधरी म्हटले की आम नाव हे करून
कोण होते बसवेश्वर?
ते लावून
आपल्याला संत ज्ञानेश्वर माहिती आहे.
चौधरी
ज्याप्रमाणे संत ज्ञानेश्वरांनी आपल्यासारख्या सामान्य मराठी माणसांना इथलं अध्यात्म मराठी भाषेमध्ये खुलं खुलं केलं, त्याप्रमाणे बसवेश्वरांनी हे अध्यात्म सामान्य माणसाला कन्नड भाषेमध्ये उपलब्ध केलं.
त्यांचाच दाखला रिटायरमेंट.
इतकंच नाही तर त्यांनी मुळामध्ये ही मंदिराची भाषा चालली आहे ना आता, बसवेश्वर असं म्हणाले होते, मम पायच खांब देहच देऊळ शिर पहा सुवर्ण कळस. आणि ज्यांना भक्ती मार्ग नाकारलेला होता त्या अस्पृश्य जातींना सुद्धा देवळा देवळात जाणं नाकारलेलं होतं, त्याला सांगितलं अरे देवळाची गरज काय, तुझा ईश्वर तुझ्या हातावरती आहे, महादेवाचं लिंग हातावरती घेऊन तू ईश्वराची पूजा करू शकतो. हा मंत्र बसवेश्वरांनी दिला. आज बसवेश्वर का आठवायचे? बसवेश्वरांचं एक वचन आहे, त्याचा मी मराठीत अनुवाद केलाय. माझं एक पुस्तक अक्क महादेवींवरती मी लिहिलं, या एक बंडखोर संत कवयित्री होत्या लिंगायत धर्मातल्या. तेव्हा मी बसवण्णांचं वाचत राहिले, तेव्हा माझ्या लक्षात राहिलेलं हे वचन होतं की दांभिक भक्तांचा शेजार नको, दांभिक भक्तांची संगत नको, त्यांची सोबत नको, त्यांच्याशी बोलू नको, सावध राहा. मला आजचं वाटतंय की बसवेश्वर आपल्या सगळ्यांना सांगताय की नरेंद्र मोदी, शहा, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्रातली महायुती या सगळ्या दांभिकांची संगत सोडून द्या.
या सगळ्या दांभिकांना हकलून द्या. केवढी नौटंकी चालू असते. अरे वर्णन आत्ता करत करत असतात की ते अठरा तास काम करतात, बारा तास काम करतात. मी नेहमी विचार करते की जो माणूस दिवसातनं पंधरा वेळा कपडे बदलतो तो कधी अठरा तास काम करत असेल? त्याला कधी अठरा तास काम करायला वेळ मिळत असेल? आम्ही स्त्रिया, आम्हाला असा एक असं असतं की ते दोन चार वेळा जर कपडे बदलायचे तर कंटाळा येऊन जातो घरामध्ये, का वेळ घालवायचा त्याच्यामध्ये? तेव्हा अशा पद्धतीने ही बसवेश्वरांनी या दांभिकांपासून सावध राहण्याची जी सूचना आपल्याला दिलेली आहे ती आपण लक्षात घ्यावी. आज अक्षय तृतीया आहे. विश्वंभरजी, तुम्ही म्हणालात तसं मला अक्षय तृतीया यांना जरी माहीत नसलं या तरी मला माहिती आहे अक्षय तृतीया काय असते. अक्षय तृतीया हा भारतातल्या शेतकऱ्यांचा सण आहे. हा कृषी प्रधान सण आहे. बहिणाबाईंचं गाणं आपल्या सगळ्यांना आठवतं, आखाजीचा आखाजीचा सण मोठा. हा सण मोठा यासाठी आहे की सृजनाची निर्मिती होणार आहे. हे मे महिन्यातलं ऊन संपलं की वरुण वरुण राजा पाऊस पाडणार आहे आणि भूमीमध्ये नवं पीक येणार आहे. ही जी निवडणूक संपणार आहे आणि चार जूनला जे काही येणार आहे ते पीक हे सगळं जुनं जळमट आणि खराब जे काही आहे ते फेकून देण्यासाठी येणार आहे. आणि म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी, या आखाजीच्या दिवशी तुम्ही सगळे मिळून, तुम्ही सगळ्यांनी हा जो कार्यक्रम घेतला तो एका अर्थाने यांना धोक्याची, त्यांच्यासाठी धोक्याची सूचना आहे, त्यांच्यासाठी धोक्याची घंटी आहे. आणि त्यामुळे आपण त्या दृष्टीने त्याकडे पाहिलं पाहिजे. मी म्हटलं की अक्षय तृतीया शेतकऱ्यांचा सण आहे. काय झालं देशात? दोन हजार चौदा पासून भारतामध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या संदर्भामधली धोरणं राबवली गेली, आपला अन्नदाता, अरे चौऱ्याऐंशी कोटी लोकांना तुम्ही फुकट वाटता, तुम्ही इथल्या मालकाला लाभार्थी बनवायला निघालेले आहेत. शेतकऱ्यांच्या अकाउंटला दरमहा पाचशे रुपये पाठवतायत आणि तो जो शेतीमाल कमावतोय त्याला भाव द्यायला तुम्ही तयार नाहीये. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा निर्यात बंदीचा, सोयाबीनच्या भावाचा, कापसाच्या भावाचा हे सगळे प्रश्न समोर आहेत, पण एकालाही त्याच्यावरती बोलायचं नाहीये. तुमच्या इथला तो इंग्लिश बोलणारा माणूस त्याला लाज वाटायला पाहिजे की सातशे सहा शेतकरी किसान आंदोलनामध्ये सातशे सहा शेतकरी मेले, शहीद झाले. मेले म्हणणं बरोबर नाही, ते शहीद झाले. भारतातल्या शेतकऱ्याला न्याय मिळावा, काळे कृषी कायदे मोदींनी करू नये म्हणून एक वर्षापेक्षा जास्त आंदोलन करताना सातशे सहा शेतकरी मेले, सातशे सहा शेतकरी शहीद झाले. तेव्हा इंग्लिश बोलणारा माणूस एकदा तरी शेतकऱ्यांच्या बाजूने संसदेमध्ये बोलला का? इंग्लिशमध्ये बोला, मराठीत बोला, कन्नडमध्ये बोला, पण या जनतेच्या दुःखावरती जर तुम्हाला बोलता येणार नसेल तर तुम्हाला सत्तेमध्ये ठेवण्याचं, सत्तेमध्ये राहण्याचा काही एक अधिकार नाही. आणि ही निवडणूक यांना घालवायची निवडणूक आहे. हे शेतकरी विरोधी लोक आहेत, हे कामगार विरोधी लोक आहेत. मी कामगारांच्या चळवळीमध्ये काम करते आणि इतके वाईट लागतात हे कामगार संघटनांशी. मी चाळीस वर्ष या कामगार संघटनांमध्ये काम केलंय, अनेक सत्ता बघितलेल्या आहेत दिल्लीपासून मुंबईपर्यंत, पण कुठलेही सत्ताधारी कामगारांशी इतके वाईट वागले नाही. बोलायचं नाही शेतकऱ्यांच्या संघटनांशी, बोलायचं नाही कामगारांच्या संघटनांशी, हा यांचा निर्णय. तामिळनाडूतल्या शेतकऱ्यांनी, अरे काय नवीन संसद भवनाच्या इमारतीने येणार आहे त्याच्याकडे, तामिळनाडूच्या शेतकऱ्यांनी स्वतःची विष्ठा काढली, पण यांनी शेतकऱ्यांचं दुःख ऐकण्याची तयारी केली नाही, त्यांची इच्छा नाहीये. आपल्या सगळ्यांच्या वतीने ते जे सातशे सहा, मी मराठीत सांगणार आहे, ते जे सा मी त्या शेत किसान आंदोलनाचा एक भाग आहे, ते जे सातशे सहा शेतकरी मेले, शहीद झाले, अहमदनगरच्या खासदारांनी संसदेमध्ये त्यांना श्रद्धांजली नाही वाहिली, त्यांना मानाचा मुजरा नाही ठोकला, पण हे अहमदनगरचे निर्भय म्हणून सभेला आलेले नागरिक, भारतीय नागरिक त्या शहीदांना सलाम ठोकणार आहेत. ही सभा एका अर्थाने त्या खा काय नाव त्याचं, सुजय विखेला हे सांगण्यासाठी आहे की आम्ही त्या शेतकऱ्यांच्या बाजूचे लोक आहोत.
ब्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस.
गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांची आपण आठवण काढली, खरंय. गुरुदेव रवींद्रनाथांचं.